नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजची जी काय माहिती असणार आहे ती संपूर्ण व्यक्तींसाठी खूप महत्त्वाची असणार आहे. कारण की मित्रांनो आता जिल्हा परिषद अंतर्गत, जिल्हा परिषद समाज कल्याण अंतर्गत आता 100% अनुदानावर मोफत झेरॉक्स मशीन इथे पुरवण्यात येत आहे. तर यासाठीचे जे काही ऑफिशियल अर्ज आहे ते नुकतेच जिल्हा परिषदमध्ये सुरू झालेले आहेत. तर कोणत्या व्यक्तींना jilha parishad अंतर्गत मोफत झेरॉक्स मशीन भेटणार आहे, काय काय डॉक्युमेंट या योजनेसाठी लागणार आहेत, अर्ज कुठे करावा लागेल, अर्ज कसा करावा लागेल, फॉर्म कशा प्रकारे असणार आहे, कुठे भेटणार आहे, अशा प्रकारची संपूर्ण क्वेश्चनची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच जर तुम्हाला या योजनेअंतर्गत फॉर्म भरायचा असेल त्याची पण संपूर्ण स्टेप बाय स्टेप माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद समाज कल्याण अंतर्गत 100% अनुदानावर मोफत झेरॉक्स मशीन कशा प्रकारे भेटली जाते, कशा प्रकारे फॉर्म भरला जातो त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे पाहू शकता या योजनेसाठीचा जो काही ऑफिशियल ॲप्लिकेशन फॉर्म आहे तुम्ही इथे पाहू शकता. तर अशा प्रकारे ऑफिशियल ॲप्लिकेशन फॉर्म इथे असणार आहे. तर जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी यांच्या अंतर्गत छत्रपती संभाजीनगरमध्ये 2024-25 या वर्षासाठी 20% उपांतर्गत मागासवर्गीय महिलांना मोफत झेरॉक्स मशीन इथे पुरवण्यात येणार आहे. तर याच योजनेकरिता जो काय भरावयाचा अर्ज आहे, नमुना नंबर, तो अर्ज ॲप्लिकेशन फॉर्म इथे तुम्हाला दाखवला जात आहे. तर तो ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सदर योजना अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती व भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग व नवबद्ध घटकातील लाभार्थ्यांसाठी असणार आहे. तसेच जे काही दिव्यांग लाभार्थी असणार आहे त्यांना इथे पहिले प्राधान्य इथे दिले जाणार आहे. तर या योजनेसाठी आवश्यक संपूर्ण माहिती इथे तुम्हाला फिलअप करायची आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर पासपोर्ट आकाराचा, इथे पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला इथे चिटकवायचा आहे. नंतर इथे तुम्हाला गट विकास अधिकारी पंचायत समिती जी काही तुमची असेल तिथे तुम्हाला तुमचं नाव इथे लिहायचं. म्हणजे जे काही गट विकास अधिकारी पंचायत समितीचे पंचायत समिती असणार आहे ते तुम्हाला इथे एंटर करायचे. जिल्हा संभाजीनगर तुम्हाला इथे दाखवलं जाईल. म्हणजेच तुम्हाला इथे तुमच्या गावाचं नाव, शहराचं नाव तुम्हाला इथे एंटर करायचं, लिहायचं आहे. विषय पाहू शकता 2024-25 या वर्षासाठी मागासवर्गीय महिलांना झेरॉक्स मशीन पुरवण्यासाठीचा ऑफिशियल ॲप्लिकेशन फॉर्म. तर या योजनेसाठी उपरोक्त विषयानुसार इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, नंतर तुम्ही कुठे राहता, पोस्ट, तालुका, जिल्हा संभाजीनगर इथे तुम्हाला एंटर करून टाकायचं आहे. नंतर इथे तुमची पंचायत समितीचं नाव एंटर करायचं आहे. पंचायत समितीचं नाव एंटर केल्यानंतर इथे तुमच्या लाभार्थीचं संपूर्ण नाव, इथे तुम्हाला तुमचं नाव, इथे तुमचा चालू 10 अंकी मोबाईल क्रमांक, संपूर्ण पत्ता, इथे तुमचा जात प्रवर्ग, जे काही कास्ट कॅटेगरी असेल SC ST OBC VJNT. नंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाचा सदस्य असेल तर इथे तुम्हाला होयवर टिक मारायची, अशा प्रकारची खूण करायची आहे. सन 2023-24 लाभार्थ्याचे कुटुंबाचे एकूण उत्पन्न 1 लाखापर्यंत आहे का, तर इथे तुम्हाला 2023-24 जे काही तुमचं वार्षिक कुटुंब असेल, वार्षिक कुटुंबाचे उत्पन्न असेल ते तुम्हाला ते एंटर करायचे आहे. कमीत कमी 1 लाखाच्या आत तुमचं इथे तुमचं वार्षिक उत्पन्न असलं पाहिजे. 1 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्ही इथे या योजनेचा लाभ इथे मिळू शकत नाही. नंतर सक्षम प्राधिकारी जो काही तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला असेल तो तुमच्याकडे आहे का, तर इथे तुम्हाला होयवर टिकवर करायचं आहे. ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासीचा दाखला आहे का, तर इथे तुम्हाला होयवर क्लिक करायचे आहे. नंतर जागेबाबत ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला सोबत जोडला आहे का, तिथे पण तुम्हाला होय किंवा नाही इथे तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा आहे का, जो पण तुम्ही व्यवसाय सुरू करणार आहात या योजनेअंतर्गत, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही तुमचं एक स्वतःचं ई सेवा केंद्र टाकणार आहात किंवा एक डिजिटल केंद्र टाकणार आहेत जिथे तुम्ही गव्हर्नमेंट सर्व्हिस वगैरे प्रोव्हाइड करणार आहात, त्यासाठी तुम्ही झेरॉक्स मशीनचा यूज करणार आहात किंवा झेरॉक्स मशीनचा यूज करून तुम्ही झेरॉक्स देणार असाल तर इथे तुम्हाला होयवर क्लिक करायचं आहे. जर तुमची स्वतःची जागा असेल तर होयवर क्लिक करा, जर नसेल तुमची स्वतःची जागा नसेल, भाडेतत्वावर घेतली असेल तर नाहीवर क्लिक करायचं आहे. जर तुमची स्वतःची जागा असेल तर तुम्हाला इथे तुमचा नमुना 8चा उतारा इथे लागणार आहे. व्यवसायासाठी जागा भाड्याची असल्यास त्या घरमालकांचा करारनामा तुम्हाला इथे जोडायचा आहे. तर तुम्ही इथे व्यवसायासाठी तुम्ही जागा भाडेतत्वावर घेतली असेल तर तिथे घरमालकाचा करारनामा तुम्हाला इथे लागणार आहे. व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबत ग्रामसेवक यांना दिलेला दाखला इथे तुम्हाला जोडायचा आहे. नंतर यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्याचा त्या संबंधित ग्रामसेवकांचा जोडलेला दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. आता हे दाखले कुठे भेटणार आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या समोर सांगणार आहे, ते दाखले कुठे भेटणार, फक्त तिथे तुम्हाला तुमच्या ग्रामसेवकाची सिग्नेचर तिथे लागणार आहे. कुटुंबातील सदस्य शासकीय निमशासकीय सेवेत नसल्याबाबतचा दाखला तुम्हाला लागणार आहे. लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबतचा संबंधित ग्रामसेवक यांना दाखला लागणार आहे. लाभार्थ्यास लाभ देण्याबाबत ग्रामसभेत केलेला ठराव क्रमांक तुम्हाला इथे लागणार आहे. जर इथे तुम्हाला माहित नसेल तर ते ग्रामसेवक पशी हा फॉर्म नेला तर ती संपूर्ण माहिती फिलअप करून देईल. तर यानंतर यामध्ये ग्रामसभेचा दिनांक, शेवटी तुमच्या गावामध्ये ज्या दिवशी ग्रामसभा भरली असेल त्या दिवशीचा दिनांक आणि ठराव क्रमांक तुम्हाला ते एंटर करायचा आहे. यानंतर लाभार्थी राष्ट्रीयकृत बँकेचा खाते क्रमांक, इथे तुम्हाला तुमचे बँक अकाउंटचे डिटेल पण तुम्हाला ते द्यायचे आहे. ज्या आधार कार्डला, ज्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे, सीडिंग आहे, त्या बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला ते एंटर करायचा आहे. ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे त्या बँकेचं नाव, IFSC code, अशा प्रकारची संपूर्ण बँक डिटेल अगदी काळजीपूर्वक तुम्हाला ते एंटर करायचे आहे. ही संपूर्ण माहिती एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला तुम्ही ज्या दिवशी या योजनेसाठी अर्ज करणार आहात त्या दिवशीची दिनांक, ज्या ठिकाणाहून अर्ज करणार आहात त्याचे स्थळ, इथे अर्जदाराची स्वाक्षरी म्हणजेच तुमची स्वाक्षरी आणि इथे तुमचं नाव, इथे तुमची स्वाक्षरी करून खाली तुम्हाला इथे इथे तुमचं नाव इथे एंटर करायचं आहे. आता ही संपूर्ण माहिती फिलअप केल्यानंतर आता झालं आवश्यक डॉक्युमेंटचा पार्ट. तर यासाठी अर्जासोबत जोडायची आवश्यक कागदपत्रे कोणती, तर यामध्ये एकूण 14 विविध विविध डॉक्युमेंट इथे दिलेले आहे. यामध्ये सर्वात अगोदर जागेचा ग्रामसेवक यांनी दिलेला दाखला, म्हणजे तुम्ही जो व्यवसाय करता त्याची परमिशन दिल्याबाबतचा ग्रामसेवकचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे असणार, तुमच्याकडे असेल तर होयवर टिक मार्क करायचं आहे. सक्षम प्राधिकाऱ्यांना जातीचा दिलेला दाखला, इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट यावर तुम्हाला टिक मार्क करायचं आहे. जेवढे तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल, जेवढे तुम्ही डॉक्युमेंट या योजनेसाठी अटॅच केलेले आहे ते त्याच्या समोर होयवर क्लिक करायचं आहे. तहसीलदारांनी दिलेला उत्पन्नाचा दाखला यावर तुम्हाला होय करायचं आहे. दारिद्र्य रेषेखालील असल्याचा दाखला, म्हणजेच इथे जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील असाल तर इथे तुमचं राशन कार्डचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. नंतर आहे ग्रामसेवकांनी दिलेला रहिवासी दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. यापूर्वी सदर योजनेचा लाभ घेतला नसल्यास त्याबाबतचे ग्रामसेवकांनी दिलेले दाखले, हे दाखले कुठे भेटणार आहे तर हे व्हिडिओच्या समोर मी तुम्हाला सांगणार आहे. इथे तुम्हाला होयवर क्लिक करायचे आहे. नंतर कुटुंबातील सदस्य शासकीय निमशासकीय सेवेत नसल्याबाबतचा दाखला, ग्रामसभेतील योजनेचा लाभ देण्याबाबत घेण्यात असलेल्या ठरावाची नक्कल प्रत, आधार कार्डची झेरॉक्स, राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुकचा झेरॉक्स, व्यवसायासाठी जी काही विद्युत तुम्ही वापरणार आहात त्या विद्युत पुरवठा असल्याबाबतचा ग्रामसेवकाचा दाखला, लाभधारक गरजू व पात्र असल्याबाबतचा ग्रामसेवकचा दाखला, व्यवसायासाठी लाभार्थ्याकडे स्वतःची जागा असल्याबाबतचा पुरावा म्हणजेच नमुना 8चा उतारा, व्यवसायासाठी जर जागा भाडेतत्वावर घेतली असेल तर घरमालकाचा करारनामा, अशा प्रकारे 14 डॉक्युमेंट तुम्हाला ते लागणार आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेसाठी आवश्यक लागणार आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट अटॅच केल्यानंतर आता जे काही आवश्यक मी तुम्हाला दाखले सांगितले ते कुठे भेटणार आहेत तर या PDF मध्येच तुम्हाला हे संपूर्ण दाखले भेटणार आहेत. इथे पाहू शकता गट विकास अधिकारी पंचायत समिती यांचे शिफारस प्रमाणपत्र, हे संपूर्ण प्रमाणपत्र दाखले असणार आहेत. याच्यावर फक्त तुम्हाला जे काही अधिकारी असणार आहेत, ग्रामसेवक असणार आहे किंवा कर्मचारी असणार आहे, पंचायत समिती असणार आहे, त्यांचे सिग्नेचर तुम्हाला इथे लागणार आहे, त्यांचे व्हेरिफिकेशन इथे लागणार आहे. तर हे संपूर्ण दाखले तुम्हाला या PDF मध्ये भेटून जाईल. तसेच ॲप्लिकेशन फॉर्म पण तुम्हाला या PDF मध्ये भेटून जाईल. PDFची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ह्या PDF download करू शकता. तर PDFच्या शेवटी शेवटी तुम्हाला संपूर्ण दाखले भेटून जातील. लाभ न घेतल्याबाबतचा दाखला, शासकीय निमशासकीय सेवेबाबत नसल्याबाबतचे दाखला, स्वघोषणापत्र, लाभधारक गरजू पात्र असल्याबाबतचा ग्रामसेवकांचे प्रमाणपत्र, व्यवसायासाठी विद्युत पुरवठा असल्याबाबतचे प्रमाणपत्र, ग्रामसेवक ग्राम जागेबाबत ग्रामसेवकांनी दिलेला दाखला, हे संपूर्ण दाखल्याचे तुम्हाला झेरॉक्स काढून याच्यावर ग्रामसेवकाची सही व शिक्का तुम्हाला ते घ्यायचे आहे. हे सही व शिक्का घेतल्यानंतर हे संपूर्ण डॉक्युमेंट व्हॅलिड होऊन जातील आणि हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या अर्जासोबत अटॅच करून तुम्हाला तुमच्या जवळचे जे काही जिल्हा समाज कल्याण असेल त्या कार्यालयामध्ये जाऊन हा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला ते सबमिट करायचा आहे. जिल्हा समाज कार्यालय अधिकारी या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला संबंधित अधिकाऱ्याकडे हा संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचा आहे. हा फॉर्म फिलअप केल्यानंतर जवळपास 1.5 ते 2 महिन्यानंतर तुम्हाला या योजनेबद्दलची लिस्ट लागेल. त्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं आहे का नाही त्याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला ते दाखवली जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज, ऑफलाईन अर्ज इथे करू शकता. अर्ज करत असताना जर कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे मागासवर्गीय महिलांना मोफत झेरॉक्स मशीन इथे पुरवण्यात येत आहे आणि या योजनेची सुरुवात इथे 2024 रोजी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेची अर्ज करण्याची शेवटची तारीख ही जवळपास 1.5 ते 2 महिने असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात करा. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.